केंद्र सरकारने किंवा त्यांच्या मंत्र्यांनी जो अतिवृष्टी झाली महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीची केंद्राकडून मदत मिळाली नाही असा दावा ओमराजे निंबाळकरांनी केलाय. मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की केंद्राकडून आम्हाला मदत मिळालेली आहे, त्याचा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. आता केंद्रीय कृषी मंत्री म्हणतात आम्हाला प्रस्तावच आला नाही,
दोनच दिवसापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी लोकसभेमध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली आहे त्या अतिवृष्टीच्या संदर्भात मदतीचा एनडीआरएफ कडे जो प्रस्ताव यायला पाहिजे तो अद्याप आलेला नाही. आता हा प्रस्ताव आलेला नाही असं जर का केंद्र सरकारच म्हणत असेल, कारण मंत्री जेव्हा सभागृहात अशी माहिती देतात त्यावेळी ती 1001% सत्य असते. दिशाभूल करणारं असं वक्तव्य केलं तर त्यांच्यावर हक्कभंगाचा प्रस्ताव येऊ शकतो. तेव्हा ही गोष्ट खरीच आहे. आणि मग महाराष्ट्र सरकारनं प्रस्तावच दिलेला नाही. 10 मे पासून सातत्यानं पाऊस पडतोय. अतिवृष्टीचं सोलापूर जिल्ह्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर 110 सर्कल पैकी मला वाटतंय की 99 सर्कलमध्ये अतिवृष्टी नोंद आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. पण त्याचा प्रस्तावच जर काय गेलेला नसेल तर एनडीआरएफ मध्ये आपला हक्क आहे की नाही? कारण एनडीआरएफ मधला जो काही निधी आपण निर्माण केलेला आहे भारत सरकारनं, तो काही कोणाच्या बापाचा नाही आहे, त्याच्यावर महाराष्ट्राचा अधिकार आहे. आणि त्यातून मदत घेऊन आज शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, फळबागा उद्ध्वस्त झालेल्या आहेत अतिवृष्टीमुळे, महापुरामुळे घरदारं वाहून गेलेले आहेत. आणि त्यातून एनडीआरएफ मधनं मदत घ्यायची नाही तर कशातून घ्यायची आहे? हा सरळ सरळ राज्य सरकारचा बेजबाबदारपणा आहे. एक तर केंद्र सरकारनं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंजाब आणि बिहारला एनडीआरएफ मधनं भरीव अशी मदत दिलेली आहे आणि त्यामुळं तो पैसा संपलेला असावा आणि त्यामुळं राज्य सरकारनं मागणी करू नये असा दबाव केंद्रातून महाराष्ट्र सरकारवर आलेला असावा, अथवा महाराष्ट्र सरकारच्या बेजबाबदारपणामुळे अजून तो प्रस्ताव गेलेला नाही.
त्याच्यामध्ये असं आहे की फडणवीसांनी एकीकडे सांगितलं की बाबा आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्याच्या आधीच उत्तर शिवराज सिंह चव्हाणांनी दिलं होतं की मी पाठवलं नाही. त्यामुळे आता ओमराजे म्हणतात की कृषी मंत्र्यांवर मी हक्कभंग आणणार आहे. तर या संदर्भात स्वाभिमानीची काय भूमिका?
आता केंद्र आणि राज्य सरकारनं एकच करावं की एकतर बाप दाखवावं नाही तर बाप मेला म्हणून श्राद्ध करावं, दुसरं काय. कुणीतरी एक चुकलेलं आहे, खोटं बोलतंय, दिशाभूल करतंय. आता केंद्र सरकार दिशाभूल करतंय का राज्य सरकार दिशाभूल करतंय? केंद्र आता संसदेचं अधिवेशन चालू आहे, त्याच्यावर निंबाळकर उठवतील आवाज आता.